नांदगाव घाटमाथ्यावर वसलेले नाशिक जिल्ह्यातील शेवटचे बोलठाण या गावातील अक्षय धनराज यांच्या दुकानात अतिशय दुर्मिळ असलेला पोवळा साप बोलठाण येथे आढळून आला आहे. बोलठाण बस स्टॉप जवळील अक्षय धनराज यांच्या दुकानात हा सर्प आढळला होता. त्यांनी लगेचच वन्यजीव रक्षक सोमनाथ येवले यांच्याशी संपर्क साधला. ते तेथे पोहोचले. पोवळा जातीचा सर्प असल्याचा अंदाज आला. त्यानंतर सर्पमित्र सोमनाथ येवले यांनी तो पोवळा साप असल्याची खात्री केली. अत्यंत दुर्मिळ असलेला हा साप नाजूक पद्धतीने हाताळून त्याला ताब्यात घेण्यात आले. हा सर्प क्वचितच आढळणारा पोवळा हा सर्प अतिशय दुर्मिळ आहे व बहुधा या परिसरात याआधी कधी सापडलेला नाही. या सापाला हिंदीत कालाधारी मुगा म्हणतात, तर इंग्रजीत त्याचे नाव कोरल स्नेक असे आहे, तर शास्त्रीय भाषेत त्याला कॅलिओपिस मेलानुरुस म्हटले जाते. हा वाळा नसून तो अतिशय दुर्मिळ जातीचा साप आहे. या सर्पाचे शरीर जाडीने अत्यंत कमी, पातळ, सुतळीच्या जाडी इतका असतो. त्याचा रंग फिकट तपकिरी, तसेच डोके मानेचा रंग काळा, तर शेपटीवर दोन काळ्या कडी असतात. हा शक्यतो गवतात, जमिनीखाली, दगडांच्या खाली वास्तव्यास असतो. हा साप अतिशय विषारी असून तो मानवी वस्तीत आढळत नाही. या सापाचे विष न्यूरोटॉक्सिस असल्यामुळे तो चावल्यास सूज येणे, चावलेल्या भागात वेदना होणे असे होते. 20 ते 30 मिनिटांनी श्वसन क्रियेत अडथळा येऊन मृत्यू होणे असे प्रकार घडतात. सापाला न मारता सर्पमित्रांना पाचारण करा, अशी माहिती दुकानदार व तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी त्या सर्पाबद्दल माहिती दिली आहे. वन विभागाचे वनरक्षक नवनाथ बिन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाच्या हद्दीत निसर्गमुक्त करण्यात आला आहे.
नमस्कार, मी अक्षय धनराज, बोलठाण, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. काल रात्री 8 वाजता माझ्या दुकानात साप निघाला व मी तात्काळ सोमनाथ येवले सर्पमित्र यांच्याशी कॉन्टॅक्ट केला व ते तात्काळ आले. त्यांनी साप रेस्क्यू केला व त्या संदर्भात आम्हाला माहिती दिली, भरपूर माहिती दिली व त्यांनी त्या सापाचा जीव वाचवला आणि.
नमस्कार, मी सर्पमित्र सोमनाथ येवले. भाऊचा रात्री कॉल आला होता 8-8:30 वाजता की आपल्या दुकानमध्ये एक सापाचं पिल्लू आहे. म्हटलं ठीक. मी लगेच तात्काळ घटनास्थळी आलो. त्याच्या दुकानात बघितलं तर एक पोवळा जातीचा साप होता. ते पिल्लू नसून तो फुल साईज साप आहे. तो त्याच साईजमध्ये 1 ते 1.25 फुटापर्यंतच वाढतो मोठा. आणि मी लगेच तो साप पकडून घेतला. आपले वन विभागाचे वनरक्षक नवनाथ बिन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला आपल्या नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलेला आहे. आणि हा साप आपल्या नांदगाव तालुक्यात पहिल्यांदाच भेटलेला आहे अशी नोंद झाली त्याची. आणि ह्या सापाचं खाद्य असं आहे की हा छोटे कीटक व एक वाळा म्हणून साप येतो बिनविषारी, तो साप पण हा साप खातो. हा साप त्या सापाला खातो. आणि हा साप दगडाच्या खाली, पाला पाचोळ्यात, हिरवळ याच्यात, जमिनीखाली असतो. हा साप निशाचर असून कधी कधी दिवसाही आढळतो. हा साप आपल्याकडे शक्यतो भेटतच नाही. पहिल्यांदाच आपल्या नांदगाव तालुक्यामध्ये भेटला आहे. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.